चुंबळ मोत्याची डुईवर पाण्याचा गडा, चुंबळ मोत्याची डुईवर पाण्याचा गडा, नंदाच्या हरीने मला मारिला खडा, नंदाच्या हरीने मला मारिला खडा, नंदाच्या हरीने मला मारिला खडा. दुना धुत होते मी यमुनेच्या तीरी, वस्त्र माझे नेले गनेले कळंबावरी. चुंबळ मोत्याची डुईवर पाण्याचा गडा, चुंबळ मोत्याची डुईवर पाण्याचा गडा, नंदाच्या हरीने मला मारिला खडा, नंदाच्या हरीने मला मारिला खडा, नंदाच्या हरीने मला मारिला खडा. दही दूध घेऊन मथुरेशी जाता, खट्याळ कानाबाई वाटेवर होता. चुंबळ मोत्याची डुईवर पाण्याचा गडा, चुंबळ मोत्याची डुईवर पाण्याचा गडा, नंदाच्या हरीने मला मारिला खडा, नंदाच्या हरीने मला मारिला खडा, नंदाच्या हरीने मला मारिला खडा. एका जनार्दनी इनावी राधा, शरण मी आले रे तुला गोविंदा. चुंबळ मोत्याची डुईवर पाण्याचा गडा, चुंबळ मोत्याची डुईवर पाण्याचा गडा, नंदाच्या हरीने मला मारिला खडा, नंदाच्या हरीने मला मारिला खडा, नंदाच्या हरीने मला मारिला खडा. Pankaja ताई वाढदिवसानिमित्त ही गवळण म्हणून लहान थोर माता भगिनी आमच्या मुलीसारखी, आमच्या बहिणीसारखी आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.